चला बाजूला वा जरा.
दरवाजाच्या माग बसला बघा लोक. दरवाजाच्या माग आहे.
बर, दरवाजाच्या पाठीमागं.
ती बारकी ती आहे नाही त्याच्या माग आहे.
हा, तर हा गोनस नाही, गोनस नव्हे, नाही, घाबरू नका,
हा ना ना
कालवा गेला गोनू त्यामुळे तुम्हाला गोनू सांगितलं.
नाही नाही नाही, हा गोनस नव्हा. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे बघा.
ए
तर आज आपण फुलेनगर या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर आपल्याला वैभव कांबळे यांनी कॉल केला बघा, त्यांचा मनापासून धन्यवाद. तर बघा की एका बाथरूममध्ये त्यांनी सांगितलं होतं की गोनस जातीचा साप आहे, परंतु लक्षात घ्या हा गोनस जातीचा साप नव्हे, बघू शकताय. तर तो साप आपल्याला दिसतोय. तर त्याच्यावरची डिझाईन जर तुम्ही बघितली तर बघा अगदी दागिन्यासारखी अशी डिझाईन आहे आणि या ठिकाणी आपल्याला दिसते बघा. तपकीर रंगाचं डोकं आहे त्याचं आणि मानेवरती दोन उभ्या काळ्या रेषा आहेत आणि अर्ध्यापर्यंत डिझाईन आहे आणि अर्ध्यापासून चॉकलेट रंगाचा एकसारखा पट्टा होत गेलेला आहे. याचं मराठी नाव बघा तस्कर, तस्कर नावानं ओळखलं जातं या सापाला आणि इंग्रजीमध्ये कॉमन ट्रिंकेट स्नेक असं नाव आहे. सरासरी बघा 5 फुटापर्यंत वाढतो, अधिकतम लांबी 5 फुटापर्यंत वाढते. सरासरी बघा 3 ते 3.5 फुटापर्यंत आढळून येत असतो. जर याला धोका वाटला या सापाला तर तो येस करून हल्ला करण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो, परंतु कोणत्याही प्रकारचा या सापापासून धोका माणसाला होत नाही, त्यामुळे घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. बघा मित्रांनो, हा पूर्णपणे बिनविषारी असणारा साप आहे. आता याच्यावरती जर डिझाईन बघितली आपण तर दागिन्यासारखी डिझाईन असल्यामुळं याला हिंदीमध्ये अलंकृत या नावानं ओळखलं जातं. तर आपण त्याला आता पकडून घेतोय बघा कशा पद्धतीने पकडतोय आपण त्याला.
काय नाना काय
नाही नाही,
ए तकडे
बरं या इकडे या.
चावत नाही बिनविषारी.
तर हा तस्कर जाती साप आहे, तस्कर. या सापापासून माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही. बघा याला मराठीमध्ये तस्कर नावानं ओळखलं जातं, हिंदीमध्ये अलंकृत आणि इंग्रजीमध्ये कॉमन ट्रिंकेट स्नेक. तर बघा सरासरी 5 फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे. असा जर साप जवळ आला घराच्या जवळ तर पहिली गोष्ट घाबरून जाऊ नका, कारण साप आपले मित्र असतात, लक्षात घ्या. आठवड्याला 6 ते 7 उंदीर खाऊन धामण सापासारखा तो साप आहे तर तो मदत करत असतो, लक्षात घ्या. आणि हे साप कसं आहे की उंदीर बेडूक खाऊन आपली मदतच करत असतात, लक्षात घ्या. साप कधीही आपल्याला चावायला डाय पडत नाही, लक्षात घ्या. आणि कधीही चावायसाठी आपल्या घराजवळ आलेले नसतात, त्यामुळं अजिबात घाबरून जाऊ नका. आता तो जीभ बाहेर काढतोय, लोकांना वाटणार की डोळ्यामध्ये फोटो वगैरे काढून घेतोय काय, पण तसं काय नसतं, लक्षात घ्या. कारण हवेतला गंध ओळखायसाठी तो जीभ बाहेर काढतोय.
चावत नाही का?
कोणता साप आपण जोपर्यंत त्याच्यावरती पाय देत नाही, त्याला इजा करत नाही, तोपर्यंत कोणताही साप आपल्याला चावत नसतो.
पण आता हा असा तुम्ही धरलाय म्हणल्यावर ते
नाही, मी त्याला दाबलेलं नाही ना कुठल्याही प्रकारचं, म्हणून तो मला चावणार नाही. आपण जोपर्यंत त्याची खोड काढत नाही तोपर्यंत कुठलाही साप चावत नाही, मग किती विषारी असू द्या. पण असं मी सांगितलं म्हणून लगेच उद्या साप धरायला जायचं नाही, पहिली गोष्ट आहे.
नाही तर पोरं लगेच पळतील, आता ते कोणच निघला.
हा होय ना,
काय काय नमुना आहे तिथे लगेच धरायचं.
हा म्हणूनच म्हटलं, नाहीतर बघून लगेच साप पकडायचा. चला बघा बाहेर आला.
किसना इकडे चल
अरे
ओ ओ ओ
झाकाला इथे केला का तिकडं जा की.
येते बाहेर टोपण घ्या.
टोपण दे की, टोपण दे त्यांना.
मारलं. ओकेच.
चला
कार्यक्रम संपला, चला.
कालचा साप कुठे सोडला?
फॉरेस्टला.
कालचा लय मोठा होता, त्यांच्यात तो निघला होता त्या सिद्धार्थ भाऊजीच्यात.
तर बघा मित्रांनो की आपण थोडा वेळापूर्वी पकडलेला फुलेनगर या ठिकाणी पकडलेला बघा कॉमन ट्रिंकी स्नेक. हा साप बिनविषारी आहे बघा पूर्णपणे. तर निसर्गात सोडतोय आपण त्याला. तर त्याच्यावरची डिझाईन वगैरे बघू शकता. तर बघा मित्रांनो की जर उंदराची एक जर नरमादी जोडी असेल तर ती वर्षाकाठी 850 पिलांच्या वर जन्म घालत असते बघा. आणि लोक म्हणत असतील की मांजर वगैरे पाळलं तर चालतंय की, परंतु कसं आहे की मांजर काय करणार आहे, उंदरातून उंदरं बिळातून बाहेर आलेले उंदरं फक्त खाऊ शकतो मांजर, लक्षात घ्या. आणि बिळामध्ये जर शिरून जर उंदीर संपवायचे असतील तर त्यासाठी सापच महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्या. बघू शकताय तर हा साप बघू शकताय कशा पद्धतीनं दिसतोय. तर त्याला आता आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये जाण्यासाठी सोडलेला आहे बघा मित्रांनो. तर तो अशा पद्धतीनं अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा या सापाला आपण 5 मिनिटापूर्वी पकडलेलं होतं आणि लगेचच सोडून दिलेलं आहे. कारण कसं आहे की सापांना जास्त वेळ आपल्याजवळ ठेवायचंच नसतं, लक्षात घ्या. कारण पकडलं गेलेला साप हा खूप घाबरलेला असतो, त्यामुळं त्यांना जास्त वेळ ठेवून त्रास होत असतो, लक्षात घ्या. त्यामुळं अजिबात जवळ बाळगायचं नसतात बघा. सापांचं अस्तित्व आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळं अजिबात सापांच्या सापांच्या जवळ जाऊन त्यांना मारण्याचा वगैरे प्रयत्न करायचा नाही, सर्वांना नम्र विनंती आहे. तर आता आपण जातोय बघा आपल्या मार्गानं, बघू शकताय. तर हा साप पूर्णपणे बिनविषारी असल्यामुळं आपण काय जास्त लांब गेलेलो नाही, लक्षात घ्या. कारण हा साप बिनविषारी आहे आणि याच्यापासून काय धोका होत नसल्यामुळं आपण त्याला जवळच 1-2 किलोमीटरच्या अंतरावरती त्याला सोडलेलं आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्या आणि अशाच प्रकारच्या सापांच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तो पण सर्वांनी काळजी दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.